नमस्कार, आज मी बनवणार आहे ढोकळा. दहा मिनिट आपण आता रेसिपीला सुरुवात करू. मी दोन कप बेसन घेतले, हाफ चमच साखर. आता याचं आपण मिश्रण तयार करू. याच कपानं आता मी हलकं हलकं पाणी घालून याच्या गाठा न होता आपल्याला मिश्रण तयार करायचं आहे. आपल्याला याच्यात थोडं थोडंच पाणी घालायचं आहे, कारण की आपल्याला जास्त हे पातळ नाही बनवायचं. असं याला एकाच दिशेत आपल्याला फेटत राहायचं आहे. असं मस्त आपण याला आता हे मस्त असं फेटून घेऊ. एकच एकाच कपात मस्त हे जसं लागलं तसं आपण पाणी ह्याच्यात टाकत राहू. याच्यात आपल्याला गाठा न राहता असं मस्त याला फेटून घ्यायचं आहे. लगे अगदी दोन ते तीन मिनटं असं फेटून घेतलं की मस्त असं हे गाठ राहत नाही, काही नाही, मस्त असं एकदम हे असं एकदम फुलून आल्यासारखा दिसतो. हे बघा किती छान आहे फुलला आता, मस्त आता हे फुलून आला. आता यात आपण चवीपुरतं मीठ घालू. आपल्याला यात चवीपुरतं मीठ घालायचं आहे. थोडीशी काहीतरी कलर यायसाठी आपल्याला हळद घालायची. याला अजून आपण आपल्याला हे फेटून घ्यायचं. हाफ टीस्पून आपण याच्यात लिंबू सत्व टाकायचं. लिंबू सत्व नसलं तर आपलं लिंबू एक चमचभर लिंबूचा रस टाकला तरी चालेल. याला आपण पुन्हा असं फेटून घेऊ.
आता हे लिंबू सत्व टाकल्यानंतर आपल्याला अजून हे मस्त असं याला फेटून घ्यायचं आहे. हे बघा एकदम हे मस्त आता हे फुलून आलं. याला आपण दोन तीन मिनटं आपण रेस्ट करायसाठी ठेवू. मग यात आपण बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर घालू. तोपर्यंत आपण कढईत पाणी गरम करायला ठेवू. याला असंच आपण याला झाकून ठेवू आता दोन तीन मिनटं झाकून ठेवून आपण दोन तीन मिनटं याला रेस्ट करू देऊ, म्हणजे अजून फुलून येईल हे बेटर. आता दोन तीन मिनटं आपण रेस्टला ठेवलं होतं. हे बघा मस्त आता हे बेटर थोडंसं फुललं आहे. आता यात आपण बेकिंग पावडर टाकू, हाफ टीस्पून बेकिंग सोडा टाकू. थोडासा कसं आपल्याला बेकिंग सोडा टाकायचा, कारण बेकिंग पावडर आपण थोडी जास्त टाकले. याला मस्त आता हे फेटून घेऊ. हे बघा याचा कलर आपोआप चेंज होते. असा मस्त याला असा फुलल्यासारखा असा व्हाईट व्हाईट कलर फेटताना येते. हे बघा कसा फुगून येते आता हे बेसन आपलं. सो एक दोन मिनटं आपल्याला अजून फेटून घ्यायचं आहे याला. हे बघा आपल्याला असं असं आपल्याला हे पातळ बेटर पाहिजे. चला आता आपण याला बेटर एका ताटात टाकून घेऊ. ज्याच्याकडं आपल्याकडं कोणाकडं ढोकळा पातळ असला त्याच्यातही करू शकतो, ज्याच्याकडे नसलं ते आपण ताटात पण करू शकतो. या ताटात आता मी थोडंसं तेल टाकलं, तर याला आपण असं मस्त हे हातानं असं हे लावून घेऊया. आपल्याला अशी रुंद अशीच परात पाहिजे, म्हणजे हे याच्यात बेटर असं मस्त असं फैलतं असं टाकल्या जाते. हे बघा लगेच हे बेटर आपण याच्यात ओतून देऊ.
थोडंसं ताटाला असं थोडंसं हे करून घ्यायचं, म्हणजे यातली राहिलेली हवा बाहेर येऊ. चला आता आपण हे ताट आता कढईत ठेवूया आपलं.
अरे अरे.
आता हे कढईत आपलं पाणी मस्त उकळलंय, त्याच्यात आपण ही उबडी आपली पीठ गाळाची चाळणी अशी आपण याच्यात उबडी टाकूया. ज्याच्या क्रियातली आपली रिंगही असते खाली ती टाकली तरी चालते. मी मस्त उंच राहण्यासाठी मी हे चाळणीच टाकले आपले पीठ गळाची. आता हे त्याच्यावर आपण हे ताट असं ठेवून देऊ आणि वरतून हे असं हे झाकण लावून ठेवून देऊ. आपल्याला हे आता पंधरा मिनटं असंच ठेवायचं आहे. चला आता चेक करू आपण. पहिले मी एकदा चेक केलं होतं. आता हे बघा, चाकून आपण असा निघला, त्याला चिटकलं नाही की समजून घ्यायचा की आपला ढोकळा तयार झाला. आता याला आपण तडका लावू. हे बघा आपला आता छान असा हे ढोकळा आपला बनवून तयार झाला. आता याचे आपण काप करू. आपल्याला असे मोठे मोठेच काप ठेवायचे याचे. असे याला आपण आता हे असे मी आधीच हे तडक्याचं पाणी गोड थोडंसं साखर टाकून तयार करून ठेवलं. हे आपण आता थोडंसं याच्यावर चमच्यानं आपण तडक्याच्या आधी याच्यावर टाकू, म्हणजे आपल्या गळ्यात जे तोटरा बसतो ते बसणार नाही.
मोहरीचा असा तडका द्यायचा, थोडंसं तेल टाकून पाणी उकळून घ्यायचं आणि ते असं चमचनं थोडं थोडं याच्यावर टाकायचं. नंतर आपण याच्यात तेलाचा, मोहरीचा आणि मिरचीचा तडका लावू. सगळं आपलं हे पाणी आता याच्यात टाकून झालं आहे. आता आपण याच्यात मोहरीचा आणि मिरचीचा याचा तडका आता याला लावून घेऊ. तडका द्यायसाठी मी दोन पळ्या तेल घातलं आहे. मस्त ते गरम झालं आहे आता तेल. त्याच्यात आपण आता ही मोहरी टाकू. मोहरी टाकल्यानंतर आपल्याला हे काप केलेल्या याच्यात मिरच्या टाकायच्या. आपल्याला ह्या काप केलेल्या मिरच्या टाकून घ्यायच्या. लगेच या तडक्यावर आपल्याला या मिरच्या अशा टाकून द्यायच्या. हे बघा, वरून टाकूया थोडासा आपला संभार. बघा आपला हे घरच्या घरी झाला ढोकळा तयार. नक्की करून पहा. रेसिपी कशी वाटली ते सांगा आणि लाईक सबस्क्राईब जरूर करा. मी आता तुम्हाला एक वडी याची काढून दाखवते. हे बघा किती मस्त याला जाळी आली. हे बघा, हे बघा, याच्यात कलर घातला की अजून पण हे छान असं आहे आपल्याला हे कलरफुल दिसेल. कसा आहे, याच्यात थोडीशी हळद घातलेली आहे म्हणून हे थोडासा एवढा येल्लो येल्लो नाही दिसत आहे, पण आपला हे मस्त एकदम परफेक्ट घरगुती आपल्याला करून खायचा असेल तर नक्की करून पहा.